नमस्कार मंडळींनो, तुमचे स्वागत आहे आपला स्वाद आपली संस्कृती आपले युट्यूब चॅनल. तर आज मी बनवत आहे तिखट शेव. तिखट शेव दोन प्रकारचे मी बनवत आहे, जाडी आणि बारीक. आणि ह्या अगोदर मी चार पदार्थ बनवले आहेत, करंजी, शंकरपाळी, चकली आणि हे पाचवा पदार्थ आहे. तर चला मग आता सुरुवात करूया. मी बनवत आहे तिखट शेव. त्याच्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. हे अर्धा किलो मी बेसन घेतले, ते दुकानातलं पीठ येतं ना बेसन आपलं, तेच घेतलेलं आहे मी अर्धा किलो. आणि त्याच्यात टाकायला मी हे तांदळाचं पीठ घेतलंय, एक वाटी तांदळाचं पीठ घेतलंय. अर्धा किलो बेसनला एक वाटी तांदळाचं पीठ घेतलंय आणि मिरची पावडर, हळद, मीठ, हिंग आणि आपली शेव ना कुरकुरीत होण्यासाठी मी एक कॉर्नफ्लॉवर घेतले, एक चमचा मोठा. आणि हे आपलं पीठ मळण्यासाठी पाणी घेतलंय, जे पाणी आपल्याला हवं तसं थोडं थोडं घालून मळायचे. हे मी पीठ ना चाळणीने व्यवस्थित चाळून घेतले बेसन आणि त्याच्यात ते तांदळाचं पीठ घालते, एक वाटी तांदळाचं पीठ मिक्स करून घ्यायचं. आता त्याच्यात आपली हळद, थोडीशी हळद, मिरची पावडर. मिरची पावडर तुम्ही तिखटाप्रमाणे तिखट हवी असेल तर वाढवू शकता, त्याला कमी लागत असेल त्यांनी कमी वापरू शकता. हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. त्याच्यात हा हिंग टाकायचा थोडा आणि हा कॉर्नफ्लॉवर, याच्याने ना आपली शेव कुरकुरीत होईल चांगली. आणि चवीप्रमाणे मीठ, हे सगळं मिक्स करून आपल्याला आपल्या अंदाजाने पाणी थोडं थोडं घालून मळून घ्यायचं. मी नाही घालत आहे कारण मोहन घातल्याने ना तेल जास्त खेचते पीठ, म्हणून मोहन नाही घालत आहे गरम. आता मी हे हातानेच मळून घेते, थोडं थोडं पाणी घालून. आता मी थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेते आपलं.
जास्त पातळ पण नाही करायचे आणि घट्ट पण नाही करायचे. अशा रीतीने हे आपलं शेवेचं पीठ मळून झालंय. आता मी हे या सोऱ्यामध्ये भरून घेते. सोऱ्याला अगोदर मी तेल लावून घेतलंय म्हणून, कारण आपलं पीठ चिटकू नये म्हणून आतमध्ये बी पडताना व्यवस्थित पडावे. आता मी ह्याच्यात भरून घेते पीठ, थोडं हाताला असं पाणी लावून, कारण पीठ बेसन आहे ना म्हणून चिकट असते, मग त्याच्यामुळे थोडं हाताला पीठ लाव पाणी लावून ते असं भरून घेते. मी एक भांडे ठेवले गॅसवर आणि त्याच्यात तेल टाकून घेतले. तेल आपलं आता गरम झालंय, त्याच्यात आता मी शेवया पाडून घेते. त्याच्यात पाडून घ्यायचे, जेवढं तेलात मावेल तेवढंच पाडून घ्यायचं. आणि गॅस आहे ना मंद, एकदम फास्ट पण नाही आणि एकदम स्लो पण नाही, मंद ह्याच्यावरच ठेवून आपल्याला शेवई तळायची आहे. उलटून घेते. बघा छान अशी पडली आणि व्यवस्थित झाली आपली शेवई. आता मी ही थोडी बारीक शेव करून घेतली आणि ही जाडी शेव थोडी बनवते. फक्त साचाच बदललाय, दुसरं काही नाही, पण थोडी जाडी बनवते मी शेवई.
आपले दोन्ही शेव तयार झाले आहेत. ही आहे बारीक शेव, जी बारीक अशी दिसते, बारीक काढली आहे. आणि ही आहे जाड शेव, मस्त आली आहे. मी आता तुम्हाला ही बारीक तोडून दाखवते बारीक शेव. ही बघा, मी हातात घेतली आहे, खूप छान झाली आहे. ही जाड शेव पण बघूया आपण, ही पण तोडून बघूया. बघा, छान अशी कुरकुरीत झाली आहे आणि तुटते पण मस्त अशी. हे बघा, तुम्ही बघू शकता तेल पण नाही खेचलंय जास्ती, सुकी सुकी झाली आहे बघा, छानच झाली आहे. तुम्ही पण ही अशी शेव बनवून बघा आणि रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंट्स मध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.